इकडे एकदम तुफान पाऊस चालू झालाय आणि सगळीकडे धुकं पसरलंय, काय कळत नाही. तर आपण आहे ना डायरेक्ट आता गडाच्या पायथ्याशी जाऊन बोलूया. आता मोठं व्लॉग करायला पण जमणार नाही.
मंडळी, मागच्या भागात आपण पाहिली राजमाची दुर्गाजवळ येण्याची आपली कसरत. पण अशी कसरत करण्यात जी मजा आहे ती काही वेगळीच. राजमाचीला जाताना जो प्रवास झाला तो अत्यंत निसर्गमय होता. हिरवीगार झाडी, त्यामधून खळखळ वाहणारे झरे, सह्याद्रीवर पसरलेली लांब लांब धुक्यांची चादर आणि त्यातून दिसणारे उंच उंच धबधबे. लोणावळ्यापासून तब्बल बारा तेरा किलोमीटर असणारा हा प्रवास एक वेगळाच आनंद देऊन जातो. तसा तुम्ही हा प्रवास पायी करू शकता. तसे बरेच लोकांना आम्ही पायी प्रवासाचा आनंद लुटतानाही पाहिला. पण त्या व्यतिरिक्त सुमो गाड्यांची सोय आहे बरं का, जे साधारण आठ लोकांचा ग्रुप घेऊन आपल्याला माचीपर्यंत सोडतात. चला आता पाहूयात दुर्ग श्रीवर्धन आणि दुर्ग मनरंजन.
तर मंडळी, अशा प्रकारे बरीचशी मशागत करून गाडी इथे लावली आहे. आता हे आहे ना, आपण इथं हा गड आहे आणि गडाच्या पायथ्याशी आलो. इथे बघा पाण्याची टाकी तुम्हाला दिसत असेल, त्याच्या समोरच असं एक मैदान टाईप आहे, तिथे अशा गाड्या पार्क केल्या आहेत. पण त्या मानाने म्हणायला गेलो ना तर गर्दी बऱ्यापैकी कमी आहे आणि संडे मला तर वाटलं होतं खूपच गर्दी असेल, पण एकदम पद्धतशीर झालं आहे.
संडेच्या हिशोबाने.
हे अशा पद्धतीचे समोर दुकान आहे. आम्ही पुढे तिथे गाडी पार्क केली आहे आणि तिथे आम्ही हेल्मेट आणि थोडं सामान वगैरे ठेवून हा समोर रस्ता आहे. हे एक असं खाली म्हणजे तो आपला परतीचा लोणावळाचा रस्ता आहे आणि हा इथून आता आम्ही चाललो आहे टुवर्ड्स राजमाची. मंदिराच्या समोर पुढे जाणारा रस्ता श्रीवर्धन किल्ल्याकडे जातो व मंदिराच्या मागच्या बाजूला मनोरंजन गडाकडे जात आहे.
कधीही कुठे जाताना सूचना जी लिहिलेल्या सगळ्या पाळायच्या.
मंदिराच्या परिसरात कचरा करू नये आणि आपण काय कचरा करणार नाही.
हा, मग हे सूचना वाचा आणि हा इम्प्लिमेंट करा, नाहीतर येतात आणि हे बघ हे बघ हे बघ कचरा, हे बघ हे बघ,
हां, आणि जेवढा जेवढा कचरा आणलाय ना, काय रे, जे जेवढा कचरा आणलाय तो आपण घेऊन जाणार. केतनला पण <laughs> केतनला पण आम्ही घेऊन जाणार.
ठीक आहे ना. केतन केतन सोबत अजून पण आहे कचरा.
आमचा आमचा कचरा आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. इथून ही व सर्वात पहिले आपल्याला इथे काहीतरी लागले, पाण्याची टाक कडक यार,
नाही एवढं नाही पाणी.
जास्त पाणी नाही
ए तिथं ते पडलंय ते आण आयरन काय ए कॅप्टन अमेरिकेचं हे पडलंय इथं. घ्या ना घे.
हा
आवाज लागून ते ए
भाई. इकडे काय
चल.
तर पाईप दिला वाटतं, वरचं सगळं पाणी गोळा होतं इकडे. नाही नाही नाही, हे काहीतरी असं दिवा बिवा लावायला, मशाल बिशाल लावायला असेल त्या काळी.
नाही नाही दगड
अरे हो, मशाल बिशाल लावायला असणार रे, ड्युटी ब्युटी. पहिला स्पॉट आपल्याला जो मिळाला आहे ना तो मंडळी पाण्याचा टाका आहे. आणि ते कसं माहिती आहे का, हे जे आपण बघतो ना पाणी झिरपतंय, हे गप ना जरा, हे पाणी जसं झिरपतंय ना ते तसंच पाणी झिरपून झिरपून आतमध्ये ना हे टाकांमध्ये गोळा झालेलं आहे.
त्याच्यात पण बघ, पार्टिशन बनवलंय. हे बघ ना, लिटरली बनवलंय त्याच्यात.
बोल आता केतन, काय बोलत होता?
त्याच्यात पार्टिशन बघ कसं बनवलंय.
हा
तू तुझी लाल करत होतास.
काय? अहो बोलो ना, हा रडतो, हा हा रडतो.
चला बाबा.
मगापासून मी नोटीस करतो हा पोरगा रडतोय.
चंपानेरला.
तू आधी रड.
हे बघ, हे
ट्रेकिंग दरम्यान आमची धमाल मस्ती सुरू होती आणि त्या दरम्यानच आम्हाला एक भुकेला श्वान मिळाला. त्याची थोडी पेटपूजा केली व तो थेट आम्हाला घेऊन गेला ते म्हणजे भैरोबाच्या खिंडीत, अर्थातच त्यांचे स्वामी काळभैरव यांच्या मंदिरात. काळभैरवाच्या मंदिरासमोर श्रीवर्धन व मागे मनोरंजन पाहायला मिळाला.
चला आता आपण आहे ना काळभैरवाचं दर्शन घेऊया. रेपांचं स्ट्रक्चर आणि समोर काळभैरव महाराज. जय हो काळभैरव महाराज की जय.
काळभैरवाच्या दर्शनानंतर आता खरी सुरुवात होणार होती ती म्हणजे या किल्ल्याला जाणून घेण्याची व येथील इतिहास समजून घेण्याची. मग लगोलग आम्ही आधी श्रीवर्धन सर करायचं ठरवलं व त्यानंतर मनोरंजन.
थोड्या अंतरावरून आलो आणि ज्या पद्धतीने श्वास घेतोय त्यातून तुम्हाला कळलं असेल त्याचं कारण हे आहे. हे थोडंसं स्टीप आहे, पाहू शकता.
चला, हा समोर आहे बघा काळभैरवाचं मंदिर, मनोरंजन किल्ला, श्रीवर्धन किल्ला.
मंडळी, राजमाची हा असा एकमेव परिसर आहे ज्याला दोन बालेकिल्ले लाभलेले आहेत. याच दोन बालेकिल्ल्यांपैकी सर्वात उंच असा हा बालेकिल्ला म्हणजे श्रीवर्धन किल्ला. श्रीवर्धनची तटबंदी आणि बुरुज आजही बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. दरवाजाची कमानं बऱ्यापैकी शाबूत आहेत. दरवाजाच्या बाजूलाच पहारेकऱ्यांच्या देवड्या देखील आहेत. परंतु तसा हा किल्ला काहीसा भग्न अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. किल्ल्याच्या माथ्यावर जाणाऱ्या वाटेवरच एक गुहा आणि पाण्याच्या दोन टाक्या आहेत. माथ्यावरील बुरुजावर ध्वजस्तंभ तसेच वास्तूंचे अवशेषही आहे. गडाच्या उत्तरेस व दक्षिणेस दुहेरी तटबंदीचा म्हणजेच चिलखतीचा बुरुज आपल्याला पाहायला मिळतो. गडाच्या माथ्यावरून लोहगड, तुंग, मोरगिरी, कोरीगड, घनगड, बहिरान पठार, खंडाळा, सोनगिरी, माथेरान व ढाक हा परिसर आपल्या दृष्टिक्षेपात पडतो. चला तर पाहूया हा श्रीवर्धन किल्ला आहे तरी कसा. चला.
एकमेका सहाय्य करू अवघे तरू सुपंथ. तर मंडळी, आता आपल्याला किल्ल्याचा सगळ्यात पहिला मुख्य दरवाजा लागलाय आणि ही आपण म्हणतो ना, अरे पहारेकरांच्या जागा असतात, ज्याला आपण जेवढ्या जेवढ्या म्हणतो, तर त्या लागल्या. त्या जेवढ्या होत्या तिकडे पहारे पहारेकरी बसून पहारा द्यायचं. पण हे आता कसं भग्नावस्थेत आहे आणि बऱ्यापैकी आहे ना किल्ल्याला डागडुजीची गरज आहे. आणि मुख्य दरवाजातून जरासं वर आलो की आपल्याला ह्या अशा आणखीन दोन पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. एमर्जन्सीला हे पाणी पिण्यायोग्य आहे, पण सध्या ना पाऊस असल्यामुळे थोडीशी दक्षता घेऊनच प्यावं. मगाशी आपण जे पाण्याचं टाकं बघितलं तिथून मधून वीस पावल्यावर हे धान्याचं कोठार आहे.
अजून एक.
राहायला असं परवानगी का रात्रीला वगैरे? चला आपण आता किल्ला थोडासा आतमधून धान्याचं कोठार बघूया. आणि हे कोठार आहे ना बऱ्यापैकी लांब आहे. ते बघा तिथे काही मंडळी जरा जेवणासाठी बसलेत, बाहेर खूप पाऊस आहे म्हणून. पण हंड्रेड अँड वन पर्सेंट हे धान्याचं कोठार आहे. फक्त आहे ना अशा ठिकाणी येताना आहे ना आपल्याला दक्षता घ्यावी, कारण काळोखामध्ये आहे ना कानाकोपऱ्यात कुठे साप, विंचू किंवा एखादं विषारी प्राणी असू शकतो. हा एक संत दगड आहे आणि ह्या एक संत दगडामध्ये आहे ना हे धान्याचं कोठार कोरलेलं आहे. तर एकंदरीत ही गोष्ट पाहता आपल्याला कळालं असेल की या किल्ल्यावर काय वर्दळ असेल त्यावेळी. खतरनाक आहे. वा, हे थोडीशी कार्विंग केलं एंट्री पॉईंटला, म्हणजे सपाट इथून श्रीवर्धन किल्ल्याच्या एकदम आता वरच्या बुरुजाला पोचलो आहे आणि हा बुरुज अख्ख्या धुक्यामध्ये व्यापलेला आहे आणि बऱ्यापैकी गर्दी ते पाहायला मिळते. हे बघा, आता जस्ट माझा अखंड श्रीवर्धनगड पाहून झाला आहे. समोर बुरुज आहे आणि तिकडे काही जो प्रकार चालला आहे तो प्रकार काय पटत नाही आहे. पण आता काय या अतिक्षणांना बोलून काहीच उपयोग नाही, मग आपण आपल्या वाटेला निघालेलं बरं. ॲक्च्युली तिकडे आहे ना बुरुज एवढे भक्कम नाही आहेत, म्हणजे जी तटबंदी आहे ना ती एवढी भक्कम नाही आहे आणि त्यामध्ये ते लोक अशा धुक्यात सेल्फी काढतात. एखादा माणूस सरकला आणि हाकेच्या अंतरावर जरी असला तरी तो दिसणार नाही. खूप रिस्की आहे यार हे.
A few moments later.
चला ठीक आहे. तर मंडळी जस्ट आपल्या इथे भन्नाट असा श्रीवर्धनचा किल्ला पाहून झालेला आहे. भैरवगडाच्या स्थानी परत आला आणि इथून आता आपण सरळ कूच करतोय तो म्हणजे मनोरंजन किल्ल्याकडे. बराचसा मनोरंजन की मनोरंजन ह्यामध्ये जरा दुमत होतं, पण मी मोस्ट ऑफ ठिकाणी वाचलं तर मनोरंजनच मिळालं. तर आपण आता त्या किल्ल्याकडे चाललो. इथे आहे ना दोन तीन म्हणजे एखाद दुसरा बुरुज आहे, त्याच्यानंतर चोरवाडा आहे इकडे, म्हणजे किल्ल्याचा जो एस्केपवाला मार्ग आहे अतिशय बिकट क परिस्थिती आली तर, आणि जाण्याची वाट काही अशी आहे. आता मागे झाडाने व्यापलेला जो भाग होता तो निघालाय आणि आता मोकळा मोकळं रान आणि नजरेतच पडलाय आपल्याला तटबंदी.
श्रीवर्धनगड उतार झाल्यास आपण पुन्हा येऊन पोचतो ते म्हणजे भैरोबाच्या खिंडीत. भैरोबाच्या मंदिराच्या मागूनच जी वाट जाते ती थेट आपल्याला घेऊन जाते मनोरंजन किल्ल्याकडे. उंचीने श्रीवर्धनपेक्षा लहान असणाऱ्या या बालेकिल्ल्यावर जाणारी वाट तशी सोपीच. साधारण अर्ध्या तासात आपण बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारात पोचतो. या किल्ल्याला दोन दरवाजे असून दोनही दरवाजे समोरील तटबंदीमुळे लगेच दिसून येत नाहीत. मनोरंजनाच्या माथ्यावर छत नसलेली एक वास्तू, एक मोठा तलाव व काही इमारतीचे अवशेष आहेत. दोन चार पाण्याच्या टाकी देखील आहेत. किल्ल्याच्या तटबंदी अजून काही प्रमाणात शाबूत आहे व तीन चार मोठे बुरुज हे तटात उभे आहेत. इथून आपल्याला कर्नाळा, प्रबळगड, विशाळगड, ढाक व नागफणीचे टोक हा सर्व परिसर पाहायला भेटतो. पण आम्ही शोधात होतो ते म्हणजे मनोरंजनवर असणाऱ्या एका चोरवाटेच्या दिशेने. आता ही चोरवाट नेमके आहे कुठे, चला पाहूया.
तर मंडळी, अशी धुक्याची अशी लाट अशी आली आहे ना की आता काय दिसत नाही. हे बघा, समोर समोर आहे ना सगळं झाकलं गेलंय आणि ह्यात आम्हाला आहे ना चोर दरवाजा शोधून काढायचा आहे. तर बघूया पहिला हा कोण शोधून काढतं. केतन भाई, शोध के निकालोगे ना एकदम?
चोर दरवाजा शोध.
केतन भाई किंवा कामाला लागले आपण पण, कारण आता एवढं सगळं आलोय, पाच दहा मिनिटासाठी बघूया एक्झॅक्ट कुठल्या लोकेशनला येतो आणि मग सांगता करूया प्रवासाची. चला, येताना आम्ही त्या रोडने आलेलो असा, पण धोक्यामुळे काय दिसला ना. तर ह्या एक रोड आहे, तर असाच हा खाली जात असेल तर ह्या रोडमध्ये दिसला तर ठीक आहे, नाहीतर परतीचा प्रवास. चला, आता ही धुक्याची चादर आहे ना आता वाढतच चालली आहे आणि आता काहीच दिसेना असं झालं आहे. तर बरं आहे, आता परतीचा प्रवास करूया. आतापर्यंत आहे ना धुक्यात रस्ते हरवतात हे ऐकलं होतं, पण अनुभवतोय, कारण धुकं एवढं आहे ना की जवळ गेल्यावरच रस्ता कळतोय.
A few moments later.
He picnic आहे ना एकदम सक्सेसफुल झाली आहे एका माणसामुळे, फक्त एका माणसामुळे.
गेस करा कोण असेल.
एनी गेसेस? Any guesses? तुला काय वाटतं तू?
नाही, मी नाही.
तुला काय वाटतं तू?
मला पण मारतात ना की मी नाही.
हा,
तुला काय वाटतं तू?
मी पण नाही, मी पण नाही.
मग
तो माणूस इथे हजरच नाही.
मग तू कुठं आहे?
आता बायको पार्वती ती गप्प बसली म्हणून सक्सेसफुल झालं, नाहीतर या पिकनिकची भूल काशी होती.
म्हणून राईड सक्सेसफुल झाली. म्हटलं महापुरुष आहे. तमाशा
सॉरी देऊ, तू सपोज बघत असतो तुला ऑलरेडी सॉरी बोलतोय, पण मजा आली यार जाम.
आज घरी जेवण भेटणार नाही.
तू नाही आली ना जाम मजा आली.
मारू नको बस शैलाला,
स्टॉप कर, मी सांगतो.
आवाज हा बसलाय, आवाज बसलाय, घाबरतो हा
शैलाला मारू नको बस.
नाही नाही, स्टॉप कर, सांगतो तुला.
म्हणजे तुला.
हाय.
तर मंडळी, पुन्हा एखाद्या अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, आणखीन कोणत्या नवीन मित्रांसोबत किंवा आपल्या या लोकल मित्रांसोबत, आणि अशीच एखादी कुठली तरी राईड आपण एन्जॉय करूया. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया आपण एका नवीन कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेतो, बाकी देवा काळजी. आणि हो, Ride safe, live high. काय टिंब टिंब आहेत यार हे लोक. चला.
लेते हो अभी तूने इसका
ये ये आ, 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 ये ये बॅलन्स, ये बॅलन्स.
हाँ, तो बॅलन्स. लिखे.